काय बेमान झालं बाई हे पोरग. हा, लग्न होत नव्हतं तेव्हा शंभर मारा फोन करत होता मला. सकाळ झाली की नाही झाली फोन, ताई पाहिले एक पोरगी, तुला भाऊजाई होईन ना, तुला मायरात आल्यावर काम करायची गरज नाही राहणार, आयतं चहा भेटन, आयतं पाणी भेटन. अन लग्न झालं की नाही झाले, बदलून गेलं ना. पंधरा दिवस नाही झाले लग्नाला अजून, तरी याला पख फुटले.
बात तो सही है. <laughs>
म्हणलं विचार देवधर्मला कुठं गेलते, काय गेलते, स्टेटसला फोटो पाहिले मी, फोन करावं म्हणलं. दोन दिवसापासून फोन लावून राहिले, तो फोन उचल्याना आणि ती खुन कर्याना आणि मला फोन स्वतःहून कर्याना. तू काही खरंय का? किती जीव लावा कोणाला, माय मायला बी कळत नाही का बहिणीला फोन कराव का काही ताईला म्हणाव चालती का ताई देवा धर्माला का काही काही घेणं नाही.
काऊन आहे रे?
त्याला बायको भेटली, त्याला सारी दुनिया भेटली, त्याला काही घेणं नाही. होत नव्हतं तेव्हा दाजी पाहा ना एकच तर सालाय, असं आहे न तसं आहे. ते बोलते ते बरोबर बोलते, म्हणजे काही नाही कामापुरता मामा आहे म्हणे तुमच्या घरची, ते बरोबर वागते ते तशी. किती लाज हे केली ते, लाज वाटते केला मग थोडीफार. परत एकदा लावून पाहते. आता तो स्विच ऑफ करून टाकला फोन त्या. आता येऊ द्या, कधी न कधी तर काम पडनच ना. आता त्याला हिरवं रान दिसू राहिलं, पण त्याच्यातूनच निघेले आम्ही बी. दम मारा, त्याची सगळी सोय काढते मी, दम मार्गदर्शिकात डोक्याला ताण. जाऊ याचं लग्न होत नाही होतं ना, दरवाजाला यांना माती ठेवली नव्हती. किती का बाऱ्या येत होता, किती का बाऱ्या जात होता. आणि आता त्याला काय दिसलं काय नाही तिच्यामध्ये, तिला ताई विसरला तो. काय एवढा बेमान झाला काय नाही मा भाऊ, काय कोणती अप्सरा भेटली त्याला. असं राग येऊ राहिला ना मला, असं वाटलं जवळ असतं ना लय हाणून काढ असतं. किती हे होता पहिले, माझ्या शब्दाच्या बाहेर नव्हता ना बाई. पंधरा दिवसातच एवढं रूप दाखिलं त्यांनी, अजून तो कुठं जायचंय? मला तर काय मायराला येणं जाणं बंद करीतो काय नाही. माझ्या बापाला नाही दिसत का? आणि माय मायला माय मायला नाही कळत का ताईला फोन केला होता का नव्हता केला म्हणून सनी. लग्न जमत नव्हतं तेव्हा माय नवऱ्याला गुलू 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 बोलत होती. पाहिजे त्याला पोरगी असं तसं, माझ्या सासूला भायाला सगळ्याला फोन करू होतो. आणि आता फोन करायचा पत्ता नाही बाई. झालं ना त्याचं का, त्याने घेतली पोळी भाजून, त्याला काय घेणे, त्याला लेक भेटली सुना भेटली, त्या लेकीची गरज नाही.
बात तो सही है. <laughs>
एकूण ते एक पोरगा आहे बाई वंशाचा दिवा, त्याला काय घेणे आता लेकीसोबत लेक आहे की नाही आहे. पहिले तर मायबापाला चांगलं बोलावं लागत, पोरग काय पोरग तर पहिल्यापासून असंच आहे. पण येत होता तो किती मायाला बोलत होता बाई, मनभर खायला आणत होता पोरायला, ताई असं ताई तसं, असं करू तसं करू, तू जिथं म्हणशील तिथं जाजो आपण देवाला त्याला तुझ्याच हाताने होईल. आणि आता माझ्या शब्दाने विचारलं नाही ताई मी इकडं चाललो का तिकडं चाललो म्हणून. झालं पंधरा दिवसापासून फोन नाही, जसं मी लग्न होऊन आले तसं फोन नाही.
हे घेतलं का ते घेतलं, मस्त स्टेटसला फोटो टाकू राहिले, काय हे करू राहिले काय. मी स्टेटसला तरी सुपर मस्त नाईस ते त्याचा सुद्धा रिप्लाय करत नाही, thank you म्हणून सांग.
अबे साले.
पोरगी काय एवढी अप्सरा भेटली तरी, अप्सरा भेटली असती मी तर म्हणते लगी त्यानं काय घर सोडून तिकडे लांब गेला असता का बायकोला घेऊन सर. माय मायलाच फोन करते मी आता, थांब तिला चापीत.